India TV9 News Maharashtra.
8 March या जागतिक महिला दिनानिमित्त लोकमंगल सहकारी कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील महिला पोलिसांचा सन्मान करण्यात आला. ज्या महिला पोलिसांनी वर्षभरात उत्कृष्ट कामगिरी केली, त्यांचा सन्मान करण्यात आला. बँकेच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या आई योजनेची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक सविता मोरे पाटील, बँकेच्या संचालिका शीतल कोकाटे, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्य कार्यकारी अधिकारी बायस म्हणाले, आमदार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली लोकमंगल बँक प्रगतीपथावर आहे. बँकेच्या वतीने फक्त आर्थिक व्यवहार न करता सामाजिक बांधिलकी जोपासली जाते. त्याचाच एक भाग म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस प्रशासन क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांचा सन्मान हा उपक्रम आहे. बँकेच्या वतीने सन्मानचिन्ह, भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी महिलांना बँकेच्या विविध कर्ज योजनेची माहिती, ठेवीची, रिकरिंग खात्यांची तसेच पर्यटन विभागाच्या आई कर्ज या योजनेची सविस्तर माहिती देण्यात आली. प्रास्ताविक अनिता जगदाळे यांनी केले. बँकेचे विविध वैशिष्ट्ये आणि कर्ज योजनांची माहिती व ठेवीची माहिती उपस्थित महिलांना देण्यात आली.